आठवड्याभराच्या ऑफिस आणि शनिवार रविवारची सुट्टी. पण शनिवारची सुट्टी तर माझ्या घरातील सर्व काम आवरण्यामध्येच जाते. घरामधील जो झालेला पसारा आहे तो आवरणे, तसेच शनिवारची सुट्टी असल्यामुळे आठवड्याभराची झोप पण मी शनिवारीच पूर्ण करते. आणि नंतर जसं आयुष्याचा पसारा सावरता सावरता घरचा पसारा सावरायची वेळ आली. घरचा पसारा तर एक वेळ सावरला जातो, पण आयुष्याचा पसारा कधी सावरेल काही माहिती नाही.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आम्ही दोघे आणि आमचा हा टू बी एच के. पण आमच्या दोघांनाही समजत नाही की आम्ही दोघेही पण आठवडाभर घरी नसतो, तरी पण घरामध्ये एवढा पसारा होतोच कुठून, एवढा कचरा होतोच कुठून, हा आम्हाला पण प्रश्न पडतो दोघांना. पण शेवटी पसारा आपलाच आहे, आपल्यालाच काढायचा आहे, आपल्यालाच राहायचं आहे, तर या सर्व गोष्टी कराव्याच लागतील, त्याला काही ऑप्शन नाही. घर सगळं आवरून घेतलं, झाडून पुसून घेतलं. नंतर माझ्या आयुष्यामध्ये सुरू असणारा धुमतनाना सुरू झाला. तो नक्की बघा एकदा. धुमतनाना झाल्यानंतर कपडे सुकायला टाकले, टेरेसवरती आले, मस्तपैकी वातावरण झालेलं होतं. सगळं आवरून वगैरे घेतले. माझे जे झालेलं होतं आठवडाभराचं मेकअपचं वगैरे ते सर्व व्यवस्थित ठेवून दिले. आंघोळ केली, देवपूजा वगैरे करून गेली. मग एवढं काम करून मला भूक लागली होती, तर म्हणलं चला काहीतरी खायला बनवूयात. नंतर मग पोळी आणि आम्ही कांद्याची पात बनवली आणि कांद्याची पात खरंच खूप छान झालेली होती. ते सर्व खाऊन घेतलं. म्हणलं चला झाडांना पण काहीतरी त्यांचा खाऊ देऊयात, म्हणून झाडांना पाणी घातलं. असा माझा दिवस गेला आणि इव्हिनिंगला आम्ही बाहेर गेलोत. Thank you.